श्रावण सोमवारी काळ्या मिरीचे शिवलिंगावर वाहण्याचे रहस्य अतिशय कठीणातील कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल. नमस्कार मित्रांनो, काही लोक गुप्तपणे श्रावण महिन्याचे महादेवाच्या पिंडीवर काळ्या मिरी का वाहतात याचे रहस्य कोणालाही माहीत आहे का? काळी मिरी वाहिल्याने काय घडते? काळी मिरी एक असं शक्तिशाली साधन आहे ज्याने तुमचं आयुष्य 100% बदलेल. तुम्ही सुद्धा नक्की आजमावून पहा. काळ्या मिरीची ताकद तुम्ही कधी विचार केला आहे का? मित्रांनो, श्रावण महिन्यात काही भक्त महादेवाला काळी मिरी का वाहतात? सगळेच बेलपान, पण काही काही ठराविक लोक काळ्या मिरीही वाहतात, असे का? हा एक गुप्त संकेत आहे, हा उपाय नाही. काही लोकांसाठी ज्यांना महादेवाचे थेट संवाद साधायचा आहे, जर तुमच्या आयुष्यात अडकलेली कामे आहेत, सतत संकट येत असतील, तर या उपायाने तुमचं नशीब बदलू शकते. श्रावणात एक विशिष्ट दिवशी विशिष्ट पद्धतीने जर काळी मिरी शिवलिंगावर वाहिली तर महादेव स्वतः कृपा करतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुम्हाला तो खास दिवस, ते खास वेळ आणि खास पद्धत सांगणार आहे, जी आजपर्यंत कोणीही उघडपणे सांगितली नाही. श्रावण महिना हा महादेवाची, विशेषतः श्रावण महिना हा महादेवाचा अत्यंत प्रिय महिना मानला जातो. या महिन्यात देवाधिदेव महादेवांचे पूजन केल्यास तो अल्पोपायानेही प्रसन्न होतो. या काळात दर सोमवारला शिवलिंगावर जलाभिषेक केला जातो. दूध, बेलपत्र, धतुरा, गंगाजल हे सर्व शिवाला अत्यंत प्रिय आहे. महादेव हा असा देव आहे, तो वैराग्याचा प्रतीक आहे. त्याला गाजावाजा नको, मोठ्या मूर्ती नकोत, फक्त भक्ती हवी. पंचामृत आणि अभिषेक, बेलपत्र अर्पण, तुपाचा दिवा लावणे हे सर्व गोष्टी आपल्याला माहीत आहेत, पण त्याच्याही पलीकडे एक रहस्य आहे. हे कोणाला माहीत आहे? काळे मिरी म्हणजे काय? तिचं आध्यात्मिक महत्त्व काय? काळी मिरी ही एक औषधी आहे. आयुर्वेदात ती पचन सुधारते, शरीरातील दोष नष्ट करते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून काळी मिरी ही तामसिक शक्तींना नियंत्रण करणारी शक्ती आहे. योगी लोक ध्यान करतात. काळी मिरी ही शरीराच्या ऊर्जेला जागृत करते. काही वेळा काळी मिरी ही सेवन करतात, त्यामुळे एकाग्रता वाढते आणि नकारात्मक ऊर्जाही दूर करते. शिव म्हणजे नाशक, तो तामसी गोष्टींचा नाश करणारा, म्हणून काळी मिरी ही त्याला वाहिल्यामागे अर्थ आहे. महादेव आणि काळी मिरी या जोडणीमागचं रहस्य काय आहे तर पहा. सगळेच गोड, थंड, शांत वस्तू देवाला वाहतात, पण महादेवाला काळी मिरी का वाहतात? महादेव हा भीषण आहे. काळ, तामस, भस्म, अघोरी तांडव यांचा तो अधिपती आहे. त्याला जे साधारण देव स्वीकारत नाही ते प्रिय आहे. धतुरा, भस्म, बेल आणि काळी मिरी. काळी मिरी ही घरातील तामसिक शक्ती दूर करण्यासाठी वापरली जाते. ती शिवलिंगावर वाहिल्याने महादेव त्या शक्तींचा नाश करतो. काळ्या मिरीच्या उपायामुळे कोणते बदल घडतात पाहूयात.
या उपायामुळे धनप्राप्ती होते, थांबलेली कामे सुरू होतात, कोर्ट कचेरी शत्रुबाधा दूर होते, मानसिक शांतता मिळते, नकारात्मक स्वप्न थांबतात, दृष्ट भूतबाधा दूर होते, विवाहात अडथळे दूर होतात. हा उपाय श्रद्धा आणि संयमाने केला तरच फळ मिळते. कोणत्या दिवशी आणि कशी काळी मिरी व्हायची तर गुप्ततंत्र. श्रावण सोमवार सर्वोत्तम. श्रावण शुक्ल द्वितीय पंचमी, अष्टमी, त्रयोदशी हे दिवसही शुभ. सूर्योदयाच्या आधी काळी मिरी 7 किंवा 9 किंवा 11 दाणे घ्या. काळ्या मिरीचे 7, 9 किंवा 11 दाणे घ्या. काळ्या कपड्यात गुंडाळा. शिवलिंगावर ठेवताना म्हणा, ओम नमः शिवाय कालरूपाय मृडाय नमः. मग शांतपणे नमस्कार करून परत मागे वळून पाहू नका. काळी मिरी वाहताना टाळाव्यात या चुका. फोडलेली वापरलेली मिरी न वापरता शुद्ध वापरा. पूजा करताना मोबाईल वापरू नका. दुसऱ्यासाठी मिरी वाहू नका. पूजा करताना गप्पा मारू नका. स्त्रिया मासिक धर्माच्या काळात हा उपाय त्यांनी करू नये. पौराणिक संदर्भ. मार्कंडेय ऋषी आणि काळी मिरी. मार्कंडेय ऋषीच्या मृत्यूचा दिवस आला होता, पण त्यांनी एका विशिष्ट पूजा पद्धतीत काळी मिरी वापरली आणि यमराज स्वतः मागे हटले. त्यामुळे महादेव प्रसन्न झाले आणि त्यांना अमरत्व दिले. आजही या गोष्टींचा संदर्भ नाथपंथात मिळतो. काळ्या मिरीचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक फायदे. शरीरातील वात, कफ दोष दूर करते, निगेटिव्ह एनर्जी दूर करते, घरात शांतता आणते, थंड आणि जागृत करण्यासाठी मदत करते, उग्र शक्तींपासून संरक्षण मिळते. स्त्रियांनी काळी मिरी वाहू शकतात का? तर हो, नक्कीच, पण पवित्र मनाने आणि नियमाने सुद्धा. हे व्रत करावे. काळ्या कपड्याऐवजी साधा पोशाख वापरावा. मासिक पाळीच्या काळात टाळा. या स्त्रियांनी केलेला उपाय संपूर्ण कुटुंबासाठी फलदायी ठरतो. राशीनुसार काळी मिरीचा उपयोग कसा करावा पहा आता. मेष, सिंह, धनु राशीवाल्यांनी, या तिन्ही राशीवाल्यांनी 9 काळी मिरी वाहा. मिथुन, तूळ आणि कुंभ यांनी मिरी आणि कापुराचा तुकडा वाहा. वृषभ, कन्या आणि मकर राशीवाल्यांनी 7 मिरी आणि काळे तीळ वाहा. कर्क, वृश्चिक आणि मीन राशीवाल्यांनी मिरी आणि थोडेसे दूध वाहा. काळी मिरी वाहण्यासाठी 5 लक्षणे तुमच्यात आहेत का पहा. सतत रात्रभर वाईट स्वप्न पडतात का? काम अडकलेले आहेत? मनात एक अव्यक्त भीती आहे का? अंगात थकवा, आळस आणि नकारात्मकता ही लक्षणे नसतील तर आजच काळी मिरी शिवलिंगावर वाहा. गुप्तमंत्र आज पहिल्यांदाच उघड. ओम क्रू कालभैरवाय नमः सर्व कार्य सिद्धी कुरुम कुरुम स्वाहा. हा मंत्र काळी मिरी वाहताना मनातल्या मनात म्हणायचा. श्रावणात महिन्यातील श्रवण नक्षत्र असलेला सोमवार हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. या दिवशी काळी मिरी वाहन म्हणजे अमृतासमान आहे. मित्रांनो, काळी मिरी हा केवळ एक मसाला नाही, ते आहे एक दैवी संकेत. श्रावणात या महिन्यात एकदा का होईना हा उपाय जरूर करून पहा. महादेवाच्या शिवलिंगावर ही काळी मिरी वाहा, महादेवांना आवाज द्या, महादेव नक्कीच तुमचं ऐकतील. हा उपाय तुमचं नशीब बदलू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद.